बघा, झाड अशा प्रकारे हे पांढऱ्या पळसाचं झाड आहे मित्रांनो. पांढऱ्या पळसाचं कलम आहे आणि आपले पैसे एक दोन कलमं राहिलेले आहेत. तर ही कलमं आपल्यापासून दुसरे आता लोक नेल्यावर व्हिडिओ काढता यायचं नाही म्हणून आपण व्हिडिओ काढताय. तर ही झाड मित्रांनो ब्रह्मवृक्षमधल्या गिनल्या जातं. पांढरा पळस, याला खाली एक कंद असतो बटाट्यासारखा आणि एकदम शुभ झाड आहे. आणि ह्याचे पानं बघा आकाशाकडे वरी तोंड करून असतात, आपल्या पळसाचे खाली असतात. ह्याचे पानं बघा कसे डिझाईन, असे दोन्ही पानं वरी करून आहेत. ह्याचे बघा पानाची बघा नकाशी बघा, पानाची डिझाईन बघा, मागून बघा पांढरं मागून एकदम पांढरं पान आहे, मोरून हिरवं आहे. आणि हे मध्ये पळस मित्रांनो, ह्याचं बूड पण हिरवं राहतं मध्ये मित्रांनो आणि पांढरं राहतं, हिरवं पांढरं. आणि आपला पळस जी आहे ते आपला पळस लाल राहतो मित्रांनो. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला दाखवतो, एकदम मध्ये पण पांढरं आहे, हो का, एकदम मध्ये पण पांढरं राहतं, लाल नाही मित्रांनो, पांढरं आहे. तर ही पांढऱ्या पळस म्हणजे मित्रांनो घरामध्ये शुभ लावायला असतो. आणि आमच्या गुरूंनी सांगितलं होतं पांढऱ्या पळसाचं एवढं दिव्य काम आहे. ह्याचं बूट जर असं आपल्या पिंडरी एवढं झालं, आपल्या पिंडरी एवढं जर बूट झालं तर लोखंडाच्या बेरिंगमधली जी गोळी असती, लोखंडी गोळी, ह्याला जर असं छिद्र करून, ह्याला छिद्र करून जर ती लोखंडाची गोळी जर ह्याच्यामध्ये घातली आणि वरून मेण लावून जर पट्टी बांधली लाल, तर एक महिन्यामध्ये ती गोळी सोन्याची तयार होती मित्रांनो. एवढं असं सांगितलेलं आहे. एवढा ही दिव्य वृक्ष आहे मित्रांनो, ती मापाच्या बाहेर. तर ही पांढरा पळसाचं एक झाड आहे. तर एक माहिती राही म्हणून एक व्हिडिओ काढतोय पांढऱ्या पळसाचा. ज्याला कलम लागत असेल त्याला बी भेटून जाईल. इथं बघा पांढऱ्या पळसाची एक अशी खूण असते, इथं बघा अशी एक डिझाईन असते, इथं एक आपल्या पळसाला नसते अशी डिझाईन, तर ह्या पळसाला अशी एक इथं बघा, बघा मित्रांनो. आता इथं कोंबारा फुटायचं चालू आहे, बघा बघा काय झालं मित्रांनो, काही झाडाचे लोक पानं घेऊन जातात. झाड बघितलं पांढऱ्या पळसाचं असं काही पानं घेऊन जातात आणि लॅमिनेशन करून ठेवतात. तर असंही पांढऱ्या पळस आहे मित्रांनो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम.